Amravati येथे श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना त्यांचे डिजिटल पद्धतीने प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी तयार केलेले पोर्ट्रेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन देण्यात आले. सोबतच कला वर्गामधील मुक्ता विष्णू वाघ, वैष्णवी पाटणकर, प्रियंका बोथरा यांनी तयार केले क्राफ्ट पद्धतीने नितीन गडकरी यांच्यावर सुंदर आकर्षक असे ग्रीटिंग तयार केले आणि हे सर्व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना देण्यात आले. यावेळेस त्यांच्यासोबत प्राध्यापक सारंग नागठाणे व अमित गाढवे हे उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना सरांचे काम खूप आवडले व कला वर्गातील विद्यार्थ्यांचे काम पाहून खूप आनंदही झाला व कला वर्गाला पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी आतापर्यंत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व बच्चू कडू, संभाजीराजे भोसले यांचे सुद्धा त्यांनी पोर्ट्रेट बनविले आहे. प्राध्यापक सारंग नागठाणे हे कोणत्याही फोटोचे डिजिटल पोर्ट्रेट काढतात, जणू ते हाताने काढलेले दिसतात. विशेष म्हणजे त्याची प्रिंट जेवढी मोठी करायची आहे तेवढी मोठी करू शकतात. त्यांनी दोन वर्षात नऊशेहून अधिक पोर्ट्रेट तयार केले आहे. त्यामध्ये गजानन महाराज, साईबाबा, स्वामी समर्थांचे सुद्धा चित्र आहे. त्याचे पोर्ट्रेट अमरावतीत तर सगळीकडे आहेतच, पण मुंबई, नागपूर, सांगली, हिंगोली, कारंजा लाड, पुणे, वर्धा या जिल्ह्यात सुद्धा त्यांनी तयार केलेले चित्रे पोहोचली आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीच्या विद्यार्थी व संचालकांचे आभार मानले. कोरोनानंतर प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी कलावर्ग सुरू केले आहे. त्यामध्ये ते चित्रकलेचे सर्व विषयांवर मुलांना मार्गदर्शन करीत आहे व यासोबतच एलिमेंटरी, इंटरमिजिएट परीक्षेचे मार्गदर्शन व प्रशिक्षण देत आहे आणि चित्रकलेमध्ये कसे करिअर करावे याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.